Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी जाणार आहे मंदिरामध्ये, जे आमच्या इथेच आहे डोंगरावरती थोडंसं, तर तिथे जाणार आहे. तर तुम्हाला दाखवेल. आज मी पूजेची सगळी तयारी केलेली आहे. बघा, पिशवीतून घेऊन जाते कारण की डोंगरावरती चालत जायचं आहे वरती, त्यामुळे पिशवीत प्लेट आहे ती घेतलेली आहे. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये आणि तिकडे यात्रा पण असते छोटीशी, तर ते सुद्धा दाखवेल तुम्हाला. तर चला आपण जाऊया. आणि आता मी मंदिराच्या इथे आलो आहोत. गर्दी तर जास्त नाही कारण इथे छोटंसं मंदिर आहे, तिथे वरती नंतर जाऊ आम्ही जिथे यात्रा असते तिथे. आणि मंदिराची सजावट बघा कशी केलेली आहे, खूप छान प्रकारे केलेलं आहे. आणि हे मंदिर आहे ते आमच्या एरियामधलंच आहे मंदिर छोटंसं. आम्ही अगोदर डोंगरावर जाणार होतो पण डोंगरावरती खूप गर्दी असेल, त्यामुळे आम्ही बोललो इथेच पाया पडूया पहिलं तर, आणि त्याच्यानंतर मग वरती डोंगरावरती जाऊया जिथे यात्रा असेल तिथे. आणि आता दर्शन वगैरे केलं आम्ही, पूजा वगैरे केली आणि आता भक्तीच्या घरी आले मी. थोडं इथे पाणी वगैरे पिऊ आणि त्याच्यानंतर वरती डोंगरावरती जायचं आहे, तिथे पाया पडून फक्त येऊ. तर चला आता मंदिराचं. आणि इकडे भक्तीने कांदे लावलेत, कांदे भाई
मम्मीने लावले त्याच्या मम्मीने.
<laughs> नाही. आणि आता आम्ही निघालो आहोत डोंगरावरती, डोंगरावरच्या मंदिरामध्ये. आणि ही पायवाट आहे, असं वाटत असेल जंगल जंगलातून चाललंय, पण जंगल नाही, पायवाट आहे. घरं पण आहे तिकडे,
बघूया रस्ता आहे की नाही.
जाता येत ना, म्हणजे आहे असेल रस्ता.
नाही, ते ती आजी म्हातारी आजी गेली तिकडे गेली
अच्छा चला जाऊया.
असेल कदाचित.
आणि हे बघा इकडे वरती डोंगर आहे, डोंगराच्या वरती मंदिर आहे.
चलो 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 चलो.
आणि इकडे सगळे लोक जात आहेत बघा, आणि त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा जात आहोत. तर चला जाऊया मंदिरामध्ये. हे जे कौलं मस्त टाकलेत ना घराची.
हो.
आणि आता वरती तर फार आलोय आम्ही मंदिराच्या इथे फायनली पोहोचलो. इकडे दुकान वगैरे आहेत आणि पूर्ण घाम घाम निघाला आमचा. गरम किती होते, साडेबारा वाजलेले आहेत. ऊन आहे भरपूर, त्यामुळे आपण आता पहिलं मंदिरात जाऊया, नंतर तुम्हाला यात्रा दाखवते. चलो भाई, बहुत गर्मी है, घर से बाहर घर से बाहर निकलो तो पानी लेके निकलो भाई.
उठाले.
चलो हे बघा आम्ही पोहोचलो आहोत यात्रेच्या इथे.
आहे सर.
गर्दी नाही बाळा, लाईन बघ मंदिरात.
अरे सॉरी सॉरी. दिखा.
लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सगळे आहेत, खाण्यासाठी पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत.
पण खाऊ शकत नाही, तू चुप राहा.
अरे हा उपवास आहे, मी तर विसरूनच गेली.
चुप रे तू. मग उगाचच हे नको.
मंचुरियनचा वगैरे वास येतोय.
चुप ना. मी खाईन, मला काय नाही.
गप्पा. आणि मंदिरात जाण्यासाठी लाईन बघा. औ
ए हळू. बाबा तिकडं बघ, ती लाईन आहे.
शिट, तुला वाटतं आपण मंदिरात जाऊ शकतो?
कोण पोलीस ओळखीच्या दादाला इकडे ड्युटी नाही लावतायत का?
हम्म. गर्दी बघा किती आहे. आणि यात्रेसाठी गर्दी बघा किती आहे ते. आणि इकडे भंडारा सुद्धा आहे, पुलाव आणि लोणचं वगैरे मिळतंय. जेवढे पण येत आहेत यात्रेला त्या सगळ्यांसाठी आहे. आणि आमचा उपवास असल्यामुळे आम्ही काही नाही खाल्लं, तर आम्ही फक्त पाया पडलो आणि निघालो. आणि हे बघा आता आम्ही लावलेलं आहे, कसं दिसतंय. हा, आणि आता यात्रेमध्ये फिरून झालेलं आहे, दर्शन सुद्धा केलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तर चला, काही घेतलेलं तर नाही आहे, पैसेच नव्हते आणले आणि काही खाऊ पण नाही शकत, उपवास आहे.
हो. काय खाऊ पण शकत नाही.
त्यामुळे चला आता घरी जाऊया. का
म्हणजे बोलत नाही. ही अशी संबंधी येतेस.
मला कसं म्हणायचं तुला?
आणि आता फायनली आम्ही घरी आलो आहोत. या- यात्रेमधून फिरलो, तुम्हाला यात्रा दाखवली, पायावर पडलो आणि अ, गर्दी आहे ती भरपूर होती. अर्ध्या डोंगरापर्यंत गर्दी म्हणजे पाया पडण्यासाठी लाईन होती, ती आली होती. तर आम्ही पाया वगैरे पडलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, आणि कमेंट करून सुद्धा सांगा की व्हिडिओ कसे आहे. तर अ, पुन्हा एकदा अ, महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हर हर महादेव. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye, love you guys.